एक मी दुसरं बघितलं की महापारेषणने एक पत्रिका काढली आहे, निमंत्रण पत्रिका, त्याचंही ऑनलाईन उद्घाटन आहे. त्या पत्रिकेत माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेबाचं नाव टाकलं. माजी आमदार जिल्ह्यात भरपूर आहे. सेलू जिंतूरमध्येच बघायचं झालं तर तिथं लहाने साहेब बी आहेत, भंबळे साहेब बी आहेत. मग प्रोटोकॉल कुठे गेला? हे प्रोटोकॉल काढणारा कोण? त्या अधिकाऱ्याला विचारलं मी, ते म्हणते जिल्हाधिकाऱ्याने पत्रिका फायनल केली. होई जिल्हाधिकारी, महापारेषणचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला दिलाय का? का जिल्हाधिकाऱ्याला कोणी सांगितलं की हे नाव घे? जिल्ह्यात अनेक माजी आमदार असताना फक्त एकाच माजी आमदाराचं नाव शासनाच्या निमंत्रण पत्रिकेत येतोय. ही ह्या सगळ्या माजी आमदाराचा अपमान आहे, ही लोकशाहीचा अपमान आहे, असं माझं या ठिकाणी या निमित्तानं म्हणायचं.
परभणीचं एम एस सी बीचं कार्यालय तोडून सेलूला नेलं, काय गैरसोय होते का चांगलं आहे?
गैरसोय आहे. बघा, परभणीमध्ये दोन्ही एक सब डिव्हिजन आणि दोन सब डिव्हिजन दोन्ही इथं होते. कारण काय होतं की जिल्ह्यातला कुठलाही माणूस परभणीमध्ये जगाजवळ ट्रान्सफॉर्मरसाठी यायचा, कुठल्या लाईन कनेक्शनसाठी या काही कामाच्या निमित्ताने ज्यावेळेस यायचा त्यावेळेस इथं जर सब डिव्हिजनला नाही झालं तर इतर मेन डिव्हिजन पण इथंच होय. त्यामुळे इथं नाही झालं तर इथं त्याला पर्याय होता. पण आता ह्यांनी जवळजवळ पाच तालुके, पाथरी, सोनपेठ, मानवत, जिंतूर आणि सेलूचं पाच तालुक्याचं सब डिव्हिजन सेलूला हलवलं. काय साध्य करायचं ह्यांना तिथं नेऊन, मला हेच नाही कळालं. म्हणजे उलटा आता लोकांना तिथं जायचं आणि तिथं काम नाही झालं तर पुन्हा परभणीला यायचं. म्हणजे लोकांसाठी ही डबल कामाला लावले ह्यांनी, ह्यांच्या सोयी, ह्यांच्या प्रतिष्ठेसाठी लोक कामाला लावले. ही लोकांची गैरसोय आहे. परभणीमध्ये होतं, आज नवीन तुम्ही काय आणलंय, तुम्ही तिथं घेऊन गेले, मी समजू शकलो असतो, पण इथलं उचलून तिथं न्यायला काय काय केलं काय तुम्ही? उलटी लोकांची गरज. आता मला सोनपेठवाल्याला परभणीला यायच्या ऐवजी आता सेलूला जावं लागणार. हम्म मानवतवाल्याला ठीक आहे बाबा जवळ आहे तिथे, इकडे इकडे तेवढंच आहे, तिकडे तेवढंच आहे, पण बाकीच्याची गैरसोय व्हायली त्याचं काय करायचं? आम्हाला एकाच कामात दोन्ही कामं होत होते, आता वेगळ्या वेगळ्या कामासाठी दोन ठिकाणी जावं लागणार आहे. ही एक लोकांची गैरसोय होते, हे एक लक्षात शासनाने ठेवलं पाहिजे. त्या